मंडळी, आपण हे थंबनेल पाहून अचंबित झाला असाल आणि तुम्हाला वाटलं असेल की साटलोटं हा प्रकार काय, कारण हे तुम्हाला नाही कळणार. जे पूर्वीचे शेतकरी होते त्यांना चांगला प्रकार कळतो साटलोटं म्हणजे काय. पूर्वी जे शेतकरी नागाटी करायचे किंवा नांगरट करायचे त्यात साटलोटं हा शब्द जरा जास्तच प्रचलित होता. म्हणजे आपले जर दोन बैल असले तर कमीत कमी नांगरणीसाठी चार बैलं लागतात किंवा सहा बैलं लागतात. म्हणजे आपले दोन बैल असले की दुसऱ्याचे दोन घ्यायचे आणि आपलं नांगरून घ्यायचं, म्हणजे नांगर हाणायचा. तसाच प्रकार आतासुद्धा लग्नात चालू झालेला आहे. म्हणजे तशी आता लग्न जुळूच लागले. लग्न जुळणं म्हणजे आता एक महायुद्ध जिंकण्यासारखंच झालेलं आहे. म्हणजे खूप मोठी डोकेदुखी आज लग्न ही विषय झालेला आहे. तर याच्यामध्ये नफ्यात फक्त ही मंडळी आहे की जर एका पाठोपाठ, उदाहरणार्थ पहिला मुलगा आणि त्याच्यानंतर 2 वर्षांनी मुलगी किंवा मोठी मुलगी, त्यानंतर मुलगा, असं असलं म्हणजे जरा त्या माणसाला थोडा सुटकेचा एक तो निश्वास टाकतो. त्याचं जरा सध्या बरं चालू आहे. म्हणजे दुसरीकडे अशीच बहीण भावंडं असले एका पाठोपाठ किंवा एका खालोखाल, तर आपली मुलगी त्या पोराला द्यायची आणि त्या पोराची बहीण आपल्या पोराला द्यायची. हे असा प्रकार सध्या चालू आहे. कारण काही ना काही समस्या आली म्हणजे त्यातून मार्ग काढावाच लागतो. आणि आमच्या हा जे लग्नाळू मंडळी आहे त्यांनी हा प्रकार शोधून काढलेला आहे. म्हणजे आता खेड्यामध्ये साटलोटं प्रकार हा चालू झालेला आहे. कधीकधी तर असेही सुद्धा डायलॉग ऐकायला मिळत असतील. एखादी बाई म्हणत असतील का हो मंग्याचे बाप, तुम्हाला मंग्या एवढा ठोब्याचा ठोब्या झाला, त्याच्या लग्नाचं तुम्हाला कळतं का नाही अजून? तर बाप म्हणत असेल, मी येडा आहे का, आपली मंगी नाही का? इरीच मी एका पाठोपाठ पहिलं पोरगं आणि पहिली पोरगी आणि त्याच्यानंतर पोरगी तयार केली, तुम्हाला मूर्ख समजते काय? व आपलं लग्न जुळणारच आहे, साटलोटं करू. तर मंडळी अशी साट्या लोट्यावालेच आता जरा त्याला चांगले दिवस आहे नाप्याते, त्याचे थोडे कमी जादामध्ये का होत नाही, परेशानीत का होत नाही, पण लग्न जुळत आहे. पण बाकीच्यांचं तो खरोखर अवघड झालेलं आहे. आणि म्हणून लग्नाचा विषय निघाला म्हणजे.
जे आईवडील आहे आणि ज्यांची मुलं लग्नावर आहे किंवा ज्यांचे पोरं लग्नावर म्हणजे 2-2 4-4 वर्षे झाले पण त्याचं लग्न होऊ लागले नाही, खरोखर त्यांच्यापुढं जो बाका प्रसंग आहे त्याच्या वेळा मला तरी वाटतं की बाका प्रसंग कुणासमोरच नसेल, कारण ही खूप मोठी खेड्यात आज समस्या झालेली आहे आणि ही दिवसेंदिवस वाढतच आहे. कुणीही मार्ग त्यामध्ये काढायला तयार नाही. म्हणून आपण थोडं मागं आलं पाहिजे, विचार केला पाहिजे आणि हे लग्न जुळवले पाहिजे. जर हे असंच चाललं तर समाजामध्ये मुलींचं अपहरण, दंगे धोपे हे खूप वाढणार आहे. कारण हा प्रकार दिवसेंदिवस समाजासाठी घातक आणि सरकारसाठी सुद्धा घातक होणार आहे. असंच जर झालं तर लोक पैशाच्या चोऱ्या करणार नाही, आता मुलीच्या चोऱ्या करतील आणि हा एक वेगळाच प्रकार समोर येईल. म्हणून माझी विनंती आहे की जे मुलं लग्नावर आहेत किंवा ज्यांच्या मुली लग्नावर आहेत यांनी एक सामाजिक बांधिलकी किंवा एक समाजसेवा म्हणून थोडं विचार केला पाहिजे, मागं आलं पाहिजे आणि चांगला सुस्वभावी, धडधाकट, निर्व्यसनी आणि छोटा मोठा उद्योग करणारा मुलगा पाहून आपल्या मुलीचे हात पिवळे केले पाहिजे, नाहीतर येणारा काळ खूप अवघड असणार आहे आणि ती समाजासाठी, देशासाठी खूप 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 मोठं घातक असं ठरणार आहे. त्याचसाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणून हा व्हिडिओ म्हणजे सुद्धा साटलोट करा, म्हणजे माझा व्हिडिओ आणि तुमचं सबस्क्राईब असं साटलोटं करून माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कानडजेच्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.